पुण्यामध्ये धोधो पाऊस झाला आणि सर्वसामान्य जीवन विस्कळीत झालं. प्रत्येक नेते येऊन पुण्यामध्ये बोल भेटून गेले, बोलून गेले. अशाच वेळी माननीय राजसाहेब ठाकरे सुद्धा पुण्यामध्ये आले आणि त्या पुण्याला सांगत असताना किंवा पुण्याच्या कारभारावर बोट ठेवत असताना त्यांनी नेत्यांवर टीका केली. जेव्हा राजसाहेबांनी त्या नेत्यांवर टीका केली, म्हणजे माननीय अजितदादांवर टीका केली, त्यावेळी साहजिकच आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं डायरेक्ट त्या त्यांच्या त्या टीकेला प्रत्युत्तर देण्यात आलं. परंतु राजकारणाचा दर्जा एवढा खाली चालला आहे की प्रत्युत्तर दिलं म्हणून मनसे सैनिकांनी किंवा मनसेचे जे काही दुसरी फळीतले फळ नेते आहेत त्यांनी डायरेक्ट जी काही भाषा वापरली ती हाणामारीची, मारामारीची होती आणि समोरच्याला उचकून लावण्याची होती. त्यामध्ये मनसेच्या काही लोकांनी आमदार अमोलभाऊ मिटकरी यांची गाडी फोडली. ती गाडी फोडल्यानंतर जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला म्हणून जवळजवळ बावीस जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आणि ज्या गुन्हे दाखल करण्यात आले होते त्यातला एक जो मुल कार्यकर्ता आहे त्याला त्याचा बीपी शूट होऊन त्याला हार्ट अटॅक येऊन तो गेला. एवढं राजकारण कुचकं आणि एवढं खालच्या दर्जेचं आपण बनवलेलं आहे का, याचा विचार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक नेत्यांनी करणं गरजेचं आहे. विचारांची लढाई झाली पाहिजे. तुम्हाला टीका, तुम्ही जर दुसऱ्यावर टीका करता तर टीका सहन करायची सुद्धा तुमची कॅपॅसिटी झाली पाहिजे. परंतु तसं न करता राजकारणामध्ये जे गुन्हेगारी आणण्याचा प्रयत्न करतायत त्या गुन्हेगारी आणण्यामध्ये जेव्हा गुन्हे दाखल होत आहेत तेव्हा आपलाच कार्यकर्ता जो आपल्या पक्षासाठी फार महत्वाचा असतो, कारण का पक्ष हा कार्यकर्त्यांवर चालतो, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर चालतो, आणि असा जर तो आपला कार्यकर्ता सहकारी भाऊ अर्ध्यात जर सोडून जात असेल तर अशा लढाईचा उपयोग काय, ही वेळ आलेली आहे. आणि पुण्यामध्ये सुद्धा काही मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं अमोल मिटकरी आलं की चोपून मारू, कपडे फाडून मारू मारू. तुमच्या बापाचं राज्य नाही. पुण्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, महाराष्ट्राच्या याच्यामध्ये कायद्याच्या बापाचं राज्य आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही जर कपडे काढून चो मारण्याची भाषा करत असाल तर ते कपडे जेव्हा तुम्ही काढायला पुढे आणताल ना तर तुमचे हात सुद्धा आम्ही ठेवणार नाही, एवढी ताकद ठेवतो. परंतु आपला हा गुन्हेगारीचा आखाडा नाही, राजकारणाचा आखाडा आहे. राजकारणामध्ये आचार विचारावर बोललं पाहिजे, विकासावर बोललं पाहिजे आणि हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी स्वतःला समजवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. मी म्हणत नाही की हे सगळं करायला कुठल्या नेत्यांनी सांगितलं असेल, म्हणजे माननीय राजसाहेबांनी सांगितलं असेल, परंतु माननीय राजसाहेबांनी टीका केल्यानंतर राज